बायकोच्या पायात काटा मोडला आणि तो काढला स्वतःच्या, गैरसमज नसावा त्याच्यामुळे खुलासा केला आणि त्याची ही कविता आहे. जगात जेवढी इमानदारी शिल्लक आहे तेवढे लोक इथं उपस्थित आहेत याचा मला अत्यंत आनंद आहे. पायामंदी सालतो ग सखे बोराटीचा काटा, पायामंदी सालतो ग सखे बोराटीचा काटा, तू ह्या पायातली सल त्यात महानिमा वाटा. पाय नाजूक साजूक राणी कापसाच्या वाणी. सुरुवातीला असं वाटतं, नंतर दगडाचे होतात. पाय नाजूक साजूक राणी कापसाच्या वाणी, तू ह्या पायाला भुलली बघ काट्याची गआणी. काट्यानेच काटा काढू, काट्यानेच काटा काढू, जरा होईल ग इजा. राणी काट्याला मी देतो बघ काट्यानेच सजा. अशी लंगडू नकोस घडी भर बस राणी, अशी लंगडू नकोस घडी भर बस राणी. मुचकुनी काट्यान ग, मुचकुनी म्हणजे शेंडा, मुचकुनी काट्यान ग झाली गाजराच्या वाणी. तू हा मखमाली पाय मांडीवर ठेव जरा. काटा काढण्याची पद्धत आहे, आमच्याकडे असा काढला जातो, तुमच्या वेगळ्या पद्धती असू शकतात. तू हा मखमाली पाय मांडीवर ठेव जरा, थुक्का लावतो बोटान पाय करतो साजरा. नको आईचा गजर आई तुही माहेरात. काटा काढताना आई ग मेले, अरे बापरे, आपल्याला वाटते जाती काय, आपलं नशीब तेवढं चांगलं नसतं.
नको आईचा गजर, आई तुही माहेरात, बये शेजारी पाजारी ये गळच बघतात. बघ निघाला ग काटा धर तळ हातामंदी. ज्यांना ज्यांना लहानपणी काटा मोडलेला आहे त्या सगळ्यांनी हा खेळ खेळलेला आहे. ज्या माणसाला काटा मोडू नये, ज्या माणसानं हा खेळ खेळला नसल त्याच्यासारखा दलिंदर माणूस या पृथ्वी तलावर नाही. अशा माणसाला चार मजली इमारतीवर घेऊन जायचं आणि डायरेक्ट मुंडक्यावर सोडून द्यायचं. नाही गेला तर परत घेऊन जा. म्हणजे जगतो कशाला, खाला कारण भुईला भार. लहानपणीची आठवण आहे बघा. बघ निघाला ग काटा धरतळ हातामंदी, बघ निघाला ग काटा धरतळ हातामंदी, पपनीच्या केसान ग त्याला कर जाय बंदी. चोर आहे का पोलीस कळायला पाहिजे. पापनीच्या केसान ग त्याला कर जाय बंदी. बघ मुचकुनी काटा केलं दोघाला बेजार, बघ मुचकुनी काटा केलं दोघाला बेजार. रोज मोडावे त तुला, रोज मोडावे त तुला काटे हजार हजार, तू ग नाजूक हरणी. लेकीबाळी माहेरला आल्या की आज्या पंजा म्हाताऱ्या अशी माया करतात, बोट मोडतात ना. लग्नानंतर मला कळलं की आपल्यावर मोडलेले असतात म्हणून. हा, आणि त्यांचं बोलणं लय भारी असतं. मै सुगरण, मो छकुल, मो सोनं, मो पिल्लू. त्याला काय माहित आहे हा आतंकवादी आतंकवादी कारवाया करून इथं आलेला आहे म्हणून. सहन आपल्याला करावं लागतं, अशी गोष्ट आहे ती. तर माझा मित्र संभाजीनगरमध्ये मार्केटमध्ये बायकोचा हात हातात घेऊन फिरत होता. मी म्हणलं, अबे तुझ्या लग्नाला एवढी वर्ष झाली तरी तुझं बायकोवरचं प्रेम तसूभरही कमी नाही झालं. ते म्हणे, तसं नाही येड्या, हात सोडला की दुकानात घुसते म्हणे. बघा, तू ग नाजूक हरणी, तू ग नाजूक हरणी, देतो बिब्याचा फणका. काटा काढल्यानंतर बिब्बा पोळवायला जायचं. काही ठिकाणी मेण पोळवलं जातं, गुळ पोळवला जातो. आमच्या भागात त्याला फणका म्हणतात. तू ग नाजूक हरणी, देतो बिब्याचा फणका, दृष्ट लागणार नाही नाही हुरुपाचा धोका. आणि शेवट आहे, जरा जपून चालाव, जरा जपून चालाव, बऱ्या नसतात वाटा, बाई टपून तो वाट वाटवर काटा.
वा Narayan sir, thank you so much. वेगळा दमदार आवाज आणि वेगळी शैली. काही लोकांच्या कविता आपल्याला आवडतातच, पण काही लोकांच्या कविता सादर करण्याची शैली सुद्धा आपल्या मनावरती छाप पाडते. अशी गेली अनेक वर्ष तुम्हाला वगैरे वगैरे जे शैली अगदी म्हणजे मनापासून वगैरे. तर मी विनंती करतो आपल्या सगळ्यांचे लाडके कवी.